त्यांचा पुढचा अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचा, बुझो गेला पाहो गेला रे, तेथे दुस नावना तयासी जाहले रे, त्या ठकाठक मौन्या मौन पडिले रे, मन इंद्रिया लयो जाहला, अमित्य तेज ध्वनी उमटले रे, गगनापरती अक्षर दिसे रे, तेथे सहाशी शुद्ध बुद्ध परते रे. तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वराचा सुद्धा हा अभंग आपल्याला दिसत आहे. संत ज्ञानेश्वरांच्या नंतर आणखी आपण संत नामदेवांचा अभंग घेऊया. बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात, आपण योगेश्वरू बुद्ध रूप. म्हणजे आमचा संतांचा जो जन्म झाला, वारकरी संतांचा जन्म झाला या ठिकाणी, जो महाराष्ट्रात आमचा संतांचा जन्म झाला ते बुद्धाचं वर्णन करण्यासाठीच झालेला आहे असं त्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून संत नामदेवाचा आणखी एक अभंग आपण घेऊया. बुद्ध अवतार माझिया अदृष्टा, मौन मुखे निष्ठा धरियली, मध्ये झाले मौन देव बीज ध्यानी, बुद्ध ते म्हणून नावरूपे. बौद्ध रूपे असता सिरीपती, जनासी दाखवूनी नानाची प्रचिती, वाढविली कीर्ती संतांची. तर अशा प्रकारे संत नामदेवानी बुद्धाच्या संदर्भात ह्या ओळी दाखवलेल्या आहे. आपण आणखी संत तुकोबारायाची एक ओळ आहे. आपण 5 मिनिटामध्ये हा पंढरपूरचा हा इतिहास इथेच थांबूया की संत तुकोबारायांची आणखी ओळ आहे. आपल्याला नेहमी तो प्रचलित अभंग आहे, प्रसिद्ध अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवून या, काशाय म्हणजे काशे काशे पितांबर आवडे रूप निरंतर. म्हणजे सुंदर ते ध्यान उभा विटेवरी म्हणजे कोणतं ध्यान, हेच ते हे जे समाधीचं जे ध्यान आहे, बुद्धाचं ध्यान आहे, जे सुंदर असं ध्यान आहे, तर हे समाधी ध्यान आहे, सुंदर असं ध्यान. कासे पितांबर, कासे म्हणजे काय तर काशाय वस्त्र, पितांबर म्हणजे काय तर पीत पिवळे वस्त्र घातलेला हा बुद्ध, आणि ते आवडे म्हणजे काशाय वस्त्र, काशे पितांबर म्हणजे काशाय किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये असलेला हा जो बुद्ध आहे तो त्याचं रूप हे सुंदर ध्यानामध्ये स्थित आहे असं संत तुकोबाराय त्यांच्या गाथामध्ये म्हणत असतात. आणि म्हणून असे अनेक अभंग आपल्याला दिसतात. आणि दुसरा एक अभंग आपण घेऊया आणि या ठिकाणी थांबूया की संत तुकोबारायाचा एक अभंग आहे, याची साठी करा अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावया, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. ज्याच्या धावा तृष्णा संपलेल्या आहे तो निश्चिंत होतो, तो निब्बाणाचं सुख अनुभवत असतो. तुका म्हणे मुक्ती परिनिली नोविरी, आता दिवस चारी खेळी मिळी. म्हणजे तुका म्हणे मुक्ती परिनिली नोवळी, आता दिवस चारी खेळीमेळी. म्हणजे याच्यासाठी करावा अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावया. म्हणजेच काय, तर मनुष्यानं नेहमी कुशल कर्म करावे, पुण्य कर्म करावे आणि हाच अट्टहास म्हणजे कुशल कर्म करण्याचा छंद, पुण्यकर्म करण्याचा छंद आपण केला पाहिजे असं संत तुकोबाराय त्यांच्या अभंगामध्ये म्हणताना आपल्याला दिसतात. तसे अनेक अभंग संत तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि दुसरा जो अभंग आपण संत तुकोबारायांचा आहे की देवाची ये द्वारी, देवाची म्हणजे या वाचेच्या वर्त आनपान सतीचा येणारा श्वास आणि जाणाऱ्या श्वासावर अभ्यास करून तेने मुक्तीचारी साधेल्या. मुक्तीच्या चार अवस्था सांगितल्या आहे. सोतापन्न, सकृतागामी आणि अनागामी या अरहंत अवस्था प्राप्त कराव्या हेही या ठिकाणी सांगितलेले आहे. संत नामदेवांचा आणखी एक अभंग आहे, काय केले हो श्रीपती येथे बौद्ध जन दिसती. म्हणजे संत नामदेव महाराजांना पंढरपूरला बौद्ध जन दिसतात. सोपान महाराजांचा आणखी एक अभंग आहे, सोपान मने गुरुचा उपदेश शुद्ध तरीच वासना प्रबुद्ध प्रबुद्ध तया नरा. तर हा संत सोपानांचा अभंग आहे. आणि असे अनेक अभंग आपल्याला या ठिकाणी आपण पाहत असतो की संत तुकोबाराय असेल, संत नामदेव असेल, सर्व संतांनी विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणी नसून तो बुद्धच आहे हे संतांच्या अनेक अभंगांमधून आपल्याला दिसतं. अनेक अभंग मी या ठिकाणी संदर्भ तसे गोळा केलेले आहे, पण प्रमुख अभंग मी या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांच्यावर सुद्धा संत अभंग गाथेंचा परिणाम होता. संत तुकोबारायांची गाथा त्यांनी मुकनायक या पाक्षिकामध्ये वापरलेली आहे. म्हणजे जेवढे काही मुकनायकचे पाक्षिक काढले त्या संपूर्ण मुकनायक पाक्षिकाच्या म्हणजे प्रथम भागी संत तुकोबारायांची गाथा आणि जो बहिष्कृत भारत जो 1927 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढला, तर या बहिष्कृत भारतामध्ये म्हणजे आपण या दोन अभंगाच्या गाथा घेऊया आणि मी माझ्या वाणीला विराम देतो की मुकनायक मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाथा घेतली, काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोणी मुकियाचा जाण सार्थक लाजोनी नव्हे हित. तर या ठिकाणी मुकनायक हे नाव संत तुकोबारायांच्या गाथांमधून बाबासाहेबांनी घेतलेलं आहे. त्यांच्या बहिष्कृत भारतामध्ये बाबासाहेबांनी या बहिष्कृत भारताच्या अंकाची सुरुवात सुद्धा संत ज्ञानेश्वरांच्या अभंगामधून केलेली आहे. आता कोंदट घेऊनी हाती आरूढ पायी रथी देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने जगी कीर्ती रुढवी स्वधर्माचा मानू वाढवी या भारापासून सोडवी मेदिनी हे, मेदिनी हे, मेदिनी म्हणजे धरती, मेदिनी हा पाली शब्द आहे. आता पार्थ निशंकू होई या संग्रामा चित्त देई येथ हे वाचुनी काही बोलो नये आता केवळ संग्राम, संग्रामाशिवाय दुसरे काहीही नाही. हा संत ज्ञानेश्वराचा अभंग बहिष्कृत भारताच्या या अंकामध्ये बाबासाहेबांनी घेतलेला आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर असेल किंवा संत ज्ञानेश्वर महाराज, बाबासाहेब तर सरळ असं म्हणतात की या संत साहित्याचा आणि कवित्वाचा अभ्यास करणारा, मराठीचा अभ्यास करणारा माझ्यासारखा एक तुरळक, मराठीचा अभ्यास करणारा माझ्यासारखा एक तुरळक सापडेल. महाराष्ट्रामधील संत तुकोबारायांची अभंग गाथा आणि ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी जरी वाचली तरी मराठी काय आहे तिचं महत्व समजून सांगता येईल. संत रामदासांची सुद्धा ओळ बाबासाहेबांनी एका भाषणामध्ये घेतली आहे. बाबासाहेबांची ती ओळ आहे, ज्या माणसामध्ये उत्साह नसेल तर एकतर त्या माणसाचे शरीर किंवा मन रोगट असले पाहिजे. ही अभंग गाथा संत रामदासांची सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या अभंगामध्ये घेतलेली आहे. तर अशा संत साहित्याचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा होता. म्हणून या ठिकाणी जे पंढरपूरचं जे क्षेत्र आहे, हे पंढरपूरचं हे प्राचीन विहारच आहे. या संदर्भातले मी काही दाखले या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बौद्ध धम्म होता ही खरीच गोष्ट आहे, पण 10व्या शताब्दीपर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः कोकणामध्ये बौद्ध धम्म अस्तित्वात होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये 10व्या शताब्दीपर्यंत बौद्ध धम्म अस्तित्वात होता. रमाईचे जन्मगाव आहे वनंद गाव, कोकणामध्ये येते, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वनंद गावापासून 30 किलोमीटर अंतरावर, रमाईच्या वनंद गावा या जन्मगावावरून 30 किलोमीटर अंतरावर पन्हाळे काजीच्या बौद्ध गुफा आहे. पन्हाळे काजी बौद्ध गुफा. कधी तुम्ही वनंद गावला गेले रमाईच्या स्मारकाला तर तिथे पन्हाळे काजी बौद्ध गुफा आहे. या पन्हाळे काजी बौद्ध गुफांमध्ये 10व्या शताब्दीमध्ये सिद्धनाथ पंथीय शाक्यमित्र नावाचा एक वज्रयानी भिक्खू होता. म्हणजे 10व्या शताब्दीपर्यंत महाराष्ट्र कोकणामध्ये बौद्ध धम्म अस्तित्वात होता हे आपल्याला दिसतं. तर महाराष्ट्रामधलं जे पंढरपूर हे ठिकाण आहे, प्राचीन बौद्ध विहार आहे, हे संतांनी तर सांगितलेलंच आहे. संतांनी सांगितलेलं आहे की पंढरपूरचं विठ्ठलाचं, विठोबाचं, पांडुरंगाचं मंदिर हे बुद्ध विहारच आहे. हे संतांनी, सर्व संतांनी त्यांच्या अभंगगाथामध्ये सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छाती ठोकपणे सांगितलेलं आहे की ते पंढरपूरचंच विहार आहे, हे मी सिद्ध करून देईन. म्हणजे संतांचेही दाखले आहे. दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर असंही म्हणतात की महाराष्ट्रातले सगळेच जुने बुद्ध विहार हे बुद्ध विहार आहे. परंतु विदेशातल्या पाश्चात्य लोकांचं मनमत काय आहे? पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे खरोखरच बुद्ध विहार आहे का? हे तर अभंग गाथांमध्ये आहे संतांच्या, बाबासाहेबांचं म्हणणं आहे. पण विदेशातल्या लोकांचं काय म्हणणं आहे, जे विदेशातले जे रायटर होऊन गेले त्यांचं काय म्हणणं आहे? तर आपण पहिलं नाव घेऊया तर भारतामध्ये मोहेंजोदडो आणि हडप्पा संस्कृतीचे उत्खनन करणारे sir John Marshall, sir John Marshall हे ब्रिटिश कालखंडामध्ये म्हणजे भारतीय पुरातत्व खात्याचे महानिदेशक होते. सर जॉन मार्शल हे सुद्धा त्यांच्या ग्रंथामध्ये असं म्हणतात की पंढरपूरचे विठोबाचे मंदिर हे प्राचीन काळातील बुद्ध विहार होय. हे मी नाही म्हणत, हे सर जॉन मार्शल म्हणतात. भारतीय पुरातत्व खात्याचे सर्वेक्षक होते, ते महानिदेशक होते. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे बुद्धाचंच विहार होय. त्यानंतर दुसरं नाव येतं भारतामध्ये, ते मध्ये जॉन विल्सन. जॉन विल्सन या इंग्रज, हा अमेरिकेतील व्यक्ती आहे. जॉन विल्सन यांनी सुद्धा पुरातत्व विभागाचं काम बघितलेलं आहे. ते सर्वेक्षण करते होते. त्यांनीही या जमिनीतला बुद्ध, या भूमीतला बुद्ध आणि जमिनीवरच्याही बुद्धाचं त्यांनी अनेक प्रकारे संशोधन केलेलं आहे. तर हा जॉन विल्सन नावाचा अमेरिकेचा माणूसही म्हणतो की पंढरपूरचं मंदिर हे विठोबाचंच मंदिर आहे. त्यानंतर Caves Temple in India, Caves Temple in India हा ग्रंथ तुम्हाला गुगल सर्च सापडेल अंग्रेजीमध्ये. त्या केव्स टेम्पल इन इंडियामध्ये जेम्स बर्जेस आणि जेम्स फर्ग्युसन हे त्यांनी नमूद केलं आहे. जेम्स बर्जेस आणि जेम्स फर्ग्युसन यांनी केव टेम्पल इन इंडिया या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे बुद्धाचंच विहार आहे. हे केव टेम्पल या ग्रंथामध्ये आहे. दुसरी गोष्ट, जे चार्ल्स एलन होऊन गेले, जे इंग्लंडचे प्रसिद्ध इतिहासकार आहे, ज्यांनी The Ashoka Last India Empire म्हणजे ना, हा ग्रंथ लिहिला किंवा The Buddha Sahib, The Sahib of Buddha असं जे ग्रंथ लिहिलेले आहे. चार्ल्स एलन हे इंग्लंडचे प्रसिद्ध इतिहासकार आहे. चार्ल्स एलन, हा चार्ल्स एलन इंग्लंडचा इतिहासकार, प्रसिद्ध इतिहासकार, हा असा म्हणतो की पंढरपूरचे विठोबाचे मंदिर हे बुद्धाचेच विहार आहे. चार्ल्स एलन तर त्यांच्या ग्रंथामध्ये असं पुढे लिहितात की तिरुपती बालाजी, जगन्नाथ, अयप्पा मंदिर आणि भारतातील सर्वच जुनी मंदिरं ही प्राचीन काळातील बुद्ध विहार होय, हे इंग्लंडचे इतिहासकार चार्ल्स एलन यांनी सांगितलेलं आहे. किंवा आपण बाळासाहेब ठाकरे यांचे वडिलांचं नाव सर्वांनीच ऐकलं असेल, ज्यांचा देवळे आणि देवळांचा धर्म हा ग्रंथ वाचला असेल, तर प्रबोधनकार ठाकरे हे नाव आपल्याला सर्वांना परिचित आहे. तर प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या ग्रंथामध्ये म्हणतात की भारतातील सर्वच मंदिरं ही प्राचीन काळातील बुद्ध विहार होय. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे सुद्धा म्हणतात की भारतातील सर्वच जुनी मंदिरं, म्हणजे जुनी म्हणजे प्रसिद्ध मंदिरं आपल्याला दिसतात ते पंढरपूरचं आहे. तर प्रबोधनकार ठाकरे सुद्धा म्हणतात की भारतातील सर्वच जुनी प्रसिद्ध मंदिरं ही प्राचीन काळातील बौद्ध विहार आहे.
त्यानंतर The Sages of India, Swami Vivekananda हे जे the sages of India या ग्रंथामध्ये म्हणतात की जगन्नाथ मंदिर हे प्राचीन बुद्ध विहार आहे. आणि स्वामी विवेकानंद पुढे असं म्हणतात की जगन्नाथ हे प्राचीन बुद्ध विहार तर आहेत, पण भारतातील जेवढी काही जुनी प्रसिद्ध मंदिर आहे हे बुद्ध विहारच आहे, असं स्वामी विवेकानंदाचं म्हणणं आहे. The sages of India या ग्रंथामध्ये स्वामी विवेकानंद म्हणतात. आणि आपल्याला माहित आहे, वंदे मातरम हे जे राष्ट्रगीत आहे, ज्यांचे जनक आहे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, ज्यांनी वंदे मातरम हे ग्रंथ लिहिला आहे, त्यांनी एक कादंबरी लिहिली आहे आनंदमठ बंगालीमध्ये. तर त्या आनंदमठ ग्रंथामध्ये बंकिमचंद्र चटर्जी म्हणतात की या भारतातील जी प्राचीन बुद्ध मंदिर आहे त्यांचं हिंदू मंदिरांमध्ये कन्व्हर्शन झालेलं आहे. म्हणजे बंकिमचंद्र चटर्जीला असंच म्हणायचं आहे की प्राचीन मंदिर, प्राचीन बौद्ध विहार, प्रसिद्ध बौद्ध विहार हे प्राचीन हिंदू मंदिरांमध्ये, ब्राह्मणी मंदिरांमध्ये त्यांचं कन्व्हर्शन झालेलं आहे. आपण तामिळ महाकाव्य मणिमेखलाई ग्रंथ जर वाचला तर त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की प्राचीन बौद्ध मठाचं हिंदू ब्राह्मणी मठांमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर आपल्याला सर्वांचे मी सगळे जे दाखले दिले आहे, Sir John Marshall, John William, James Fergusson, James Burgess, Charles Elam किंवा स्टीव्हन्सन नावाचा एक रॉयल एशियाटिक सोसायटी जे स्टीव्हन्सन याने सुद्धा सांगितलेलं आहे की प्राचीन विठोबा जे आजचं जे विठोबाचं विठ्ठलाचं जे मंदिर आहे प्राचीन बुद्धविहार असं स्टीव्हन्सन सुद्धा असं त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद करतो. म्हणून साने गुरुजींच्या नेतृत्वामध्ये साने गुरुजींनी एक पुस्तक लिहिलं आहे बुद्धांचं छोटं, कोकणातील आहे साने गुरुजी ज्यांनी बुद्ध चरित्र लिहिलं. केळुसकर गुरुजींच्या नंतर साने गुरुजींनी गौतम बुद्धाचं चरित्र एक पुस्तक लिहिलं आहे मराठी, आपण ते वाचा. म्हणून साने गुरुजींना सुद्धा माहित होतं की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर बुद्धाचंच विहार आहे. म्हणून साने गुरुजींच्या नेतृत्वामध्ये पंढरपूरच्या मंदिर हे विठोबाच्या मंदिर हे कसं ब्राह्मण बडव्यांच्या हातून मुक्त होईल, त्यांनी त्यांच्यासाठी अस्पृश्यांसाठी खुले करण्यासाठी साने गुरुजींनी सुद्धा लढा दिलेला आहे. बाबासाहेब सुद्धा पंढरपूरला दोन तीनदा येऊन गेलेले आहे. म्हणून पंढरपूर हे पुण्यक्षेत्र आहे. बौद्ध भिक्षूंचा मोठा गड त्या पंढरपूरला राहायचा. पंढरपूरला त्या ठिकाणी महाधम्मरक्षित हे महाविहार, म्हणजे आजचं जे पंढरपूरचं विहार आहे ते महाधम्मरक्षित महाविहार आहे. त्या ठिकाणी हजारो भिक्खू संघ, मी आताच सांगितलं की 14,000 भिक्खू लोक त्या पंढरपूरच्या विहारामध्ये, महाविहारामध्ये राहायचे, हे महावंश ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. 14,000 भिक्खू संघ त्या ठिकाणी राहायचा आणि म्हणून महाधम्मरक्षित यांची ती भूमी आहे. म्हणून देहू आळंदीपासूनच का ती ती पालखी निघते किंवा दिंड्या निघते की देहू आळंदीच्या बाजूला तुम्हाला पूर्ण कारले भाजीच्या बुद्धिस्ट लेण्या दिसते. इंद्रायणी नदी ही प्रवारणा भूमी आहे, ही सीमाभूमी आहे. त्या ठिकाणी उपसंपदा व्हायची, प्रवज्जा विधी व्हायची इंद्रायणी नदीच्या काठी. आणि त्या इंद्रायणी नदीच्या देहूगाव आळंदीपासून पूर्ण बौद्ध लेण्या आहे. त्या बौद्ध लेण्यांमध्ये भिक्खू राहायचे आणि ते बौद्ध भिक्षू त्या इंद्रायणी नदीवर प्रवज्जा उपसंपदा करायला जायचे. आणि म्हणून आजही ती परंपरा त्या देहू आळंदीपासूनच ही दिंडी पालख्या निघत असते. आणि म्हणून आखाडी पौर्णिमेला ते पंढरपूरला जे भिक्खू संघ राहायचा त्या भिक्खूला आपल्या गावामध्ये वर्षावासासाठी आमंत्रित करायचे आणि मग नंतर आखाडी पौर्णिमेला आणण्यासाठी ते जायचे पांढरे वस्त्र परिधान करून आणि नंतर ते पुन्हा कार्तिकीला नेऊन द्यायचे. म्हणून तुकोबारायांचाच अभंग आहे, जाऊ गे माये पंढरपुराशी आखाडी कार्तिके एकादशी. म्हणून आजही वारकरी बांधव पांढरे कपडेच घालतात आणि पांढरी पगडी घालतात. पण आता तुकोबाराय किंवा नामदेव महाराज जे पांढरा फेटा घालायचा, शिवाजी महाराजांच्या काळापासून, बुद्धाच्या काळापासून, अशोकाच्या काळापासून पगडी होती, फेटा होता. संत तुकोबाराय आणि सर्वच वारकरी संत पांढरा फेटा गुंडाळून जायची डोक्याला. आता पांढरा फेटा गेला आणि गांधीजीची टोपी आली. तर अशा प्रकारे वारकरी लोक सुद्धा सफेद कपडे घालून जात असतात. म्हणून हे वस्त्र बौद्ध धर्माचं प्रतीक आहे. पंढरपूर हे खरोखरच प्राचीन बौद्ध विहार आहे, हे आता जगासमोर येत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे सांगितलंय की पंढरपूर हे प्राचीन बुद्ध विहार आहे, हे मी सिद्ध करून देईन. हे सिद्ध करण्यासाठीच आम्ही दरवर्षी ज्ञानज्योती महास्थवीर संघारामगिरी यांच्या नेतृत्वामध्ये सतत 12 वर्षापासून भीमा कोरेगाव ते पंढरपूर, गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. आम्हाला ते पंढरपूरचं मंदिरही नको, आम्हाला ते महाबोधी विहार हवाय, पंढरपूरचं मंदिर नको आहे, परंतु ते बुद्धाचंच विहार आहे. लोकांना जनजागृती करण्यासाठी सामाजिक क्रांती अभियान हे धम्म क्रांतीमध्ये कसं परिवर्तित होईल याकरिता पूजनीय ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या नेतृत्वामध्ये भीमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रा दरवर्षी निघत असते. ती जाणीव करून देण्यासाठी हा पंढरपूरचा हा जो वारसा आहे, पंढर, पंढर म्हणजे पांढरे, पुंडरिक म्हणजे पांढरे कमळ. तर हे पुंडरिक सुत्त आपल्याला माहीतच आहे सगळ्यांना, हे पुंडरिक सर्व पाली शब्द आहे. तर असाच हा पंढरपूरचा हा इतिहास आहे. हा पंढरपूरचा इतिहास, हा धम्माचा इतिहास, हेच ते पंढरपूर म्हणजे महाधम्मरक्षित महाविहार होय. तर या ठिकाणी पंढरपुरांचा हा इतिहास आपण या ठिकाणी जाणून घेतला. या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना नमो बुद्धाय आणि जय भीम.